नका बांधू हो, बांधू जीवन भाऊ आम्हाला, सोडून द्यावे या बागीला, सोडून द्यावे या बागीला. नका बांधू हो,
मला माफ करा हो, मी तुमच्या पाया पडते, सोडा मला. नवरा धरा.
करासाठी तुनं खूप चांगलं कार्य केलं आहे ना.
देवा ईश्वरा, काय करू रे? या गरीबावर कुणी दया करत नाही.
त्याला धर, मला सोड.
आता आपण सावकाराकडे जाऊन काहीतरी विनवणी केली पाहिजे.
तूच जा, नाही मी.
शेवंता अजून घरी आली नाही, काय करावे?
नाही मी, जा, तुझ्यामुळे तर फसलं.
अगं शेवंता, अगं तू इथे कशी काय बसली ग?
काय सांगू आता?
अगं जे काही असेल ते सांग बा. आता बाकी काही उरलं नाही मयाकडचं. सावकार साहेब, तुम्ही काहीतरी विचार करा मनातल्या मनात.
मी नाही, कुठलाही विचार करणार नाही.
हो सावकार साहेब, विचार करा आणि माझ्या
मी विचार कर, हे नेरळचे लोक आहेत, याने विचार केला तर मी सोडणार. नाही, सोडायचं नाही. नाही, नाही, सोडायचं नाही ना.